नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहेत व्हेज मटर पुलाव, जो दिसायला जितका सुंदर आहे तितकाच खायला चविष्ट लागतो. कुकरमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे आणि खडे मसाले टाकून परतून घेऊ. त्यात चिरलेला कांदा टाकून परतून घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्या, बटाटे, गाजर, फुलगोबी आणि ताजे मटर टाकून सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी तळलेले पनीरसुद्धा टाकलेले आहे. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. येथे मी काली मुच तांदूळ वापरले आहे. तांदूळ 2 वेळा स्वच्छ धुवून मिश्रणात घालू आणि हलक्या हाताने परतून घेऊ. गरजेनुसार पाणी घालून एकदा ढवळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, त्यासोबतच ताजी कोथिंबीर टाकायची आहे. एक वेळेस परत ढवळून घ्यायचं आहे. पुलावाला छान चमक येण्यासाठी थोडंसं तूप टाकायचं. कुकरला फक्त 2 शिट्ट्या येईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. तयार आहे आपला गरमागरम सुटसुटीत व्हेज पुलाव. खायला खूप छान लागतो. आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.